Hello friends, welcome to Doctor Aparna's homeopathy. Me doctor Aparna. तर मुलांच्या पोटामध्ये जंत झाले आहेत आणि हे ओळखायचं कसं, ह्याची लक्षणं काय? सर्वात प्रथम आणि मोठं लक्षण म्हणजे मुलांची भूक कमी होणे. मुले बिलकुलच जेवणार नाहीत. दुसरी गोष्ट, मुलांच्या पोटात बेंबीजवळ आधेमध्ये दुखत राहणं. मुलं सारखे कंप्लेंट करणार की पोट दुखतंय. त्याचबरोबर मुलं खाली पडलेल्या वस्तू खाणं किंवा चॉक, पेन्सिल्स किंवा खडू, त्याचबरोबर खाली पडलेली माती किंवा केस हे गोष्टी खात असेल तर तुम्ही जाणून घ्यायचं तुमच्या मुलांच्या पोटांमध्ये जंत झाले असतील. जंतांचं काय होतं, जेव्हा ज जंत आपल्या पोटामध्ये होतात तेच विषारी घटक निर्माण करतात आणि मुलांच्या रक्तामध्ये पसरतात. त्यामुळे मुलांची भूक कमी होणे किंवा इतर काही लक्षणं जी सांगितली ती दिसणे, झोपेत बडबडणे, लाळ गाळणे किंवा दातखडे खाणे किंवा त्यांना अंगाला सतत खाज येणे, शीच्या जागी खाज येणे, सू होणे झोपेमध्ये, अशा गोष्टी आणि अशी लक्षणं येत असेल तर तुम्ही ओळखून घ्यायचं मुलांच्या पोटामध्ये जंत झाले. जंत तुमच्या मुलांची वाढ खुंटवतात. पोषण कमी झाल्यामुळे मुलं कोप कुपोषित दिसतात, तब्येत कमी होते. पण योग्य तो डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि मेडिसिन्स चालू केले, त्याचबरोबर सकस आहार चालू केला तर मुलं पुन्हा ॲक्टिव्ह आणि खेळायला मोकळे अशा गोष्टी परत होतील. मुलांचं रुटीन जागेवर येईल आणि तब्येतही सुधारेल. त्यामुळे अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी मला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.